नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेरा फेब्रुवारी वार गुरुवार रोजीचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक पाच हजार, किमान दर नऊशे, कमाल दर तेहतीसशे नव्वद, सर्वसाधारण दर एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव आवक आठ हजार चारशे पंचेचाळीस, किमान दर बाराशे, कमाल दर चौतीसशे, सर्वसाधारण दर एकोणतीसशे रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक दहा हजार, किमान दर सातशे, कमाल दर एकतीसशे बावन्न, सर्वसाधारण दर तेवीसशे रुपये क्विंटल. कळवण आवक सव्वीसशे पन्नास, किमान दर तेराशे पन्नास, कमाल दर पस्तीसशे पन्नास, सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल. मनमाड आवक चार हजार, किमान दर चारशे एकावन्न, कमाल दर अठ्ठावीसशे सत्तर, सर्वसाधारण दर चोवीसशे रुपये क्विंटल. देवळा आवक एकवीसशे चाळीस, किमान दर अकराशे, कमाल दर ते तीन हजार पंधरा, सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक तेरा हजार तीनशे, किमान दर एक हजार, कमाल दर छत्तीसशे एक, सर्वसाधारण दर अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल.